मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, हरभरा बाजारभाव करणार 10,000चा टप्पा पार. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये मोठे हालचाली, काय अशा हालचाली झाल्या आहे जेणेकरून हरभरा बाजारभाव 10,000च्या पार जाणार? कशा पद्धतीने हरभरा बाजारभाव बसणार आहे? दिनांक 23 एप्रिल नंतर काय हरभरा बाजारभावामध्ये बाजारभाव पेठेमध्ये खरंच बाजारभाव वाढणार आहे का? काय अशी कारणे आहे हरभरा बाजारभाव वाढण्याची? महाराष्ट्रात आजच्या मितील हरभरा बाजारभावाचा अंदाज काय आहे? महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट असतील, अमरावती असेल, नागपूर असेल, औरंगाबाद असेल, तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी मुंबई, पुणे, नाशिक असेल, काय जातोय हरभरा बाजारभाव? हरभरा बाजाराविषयीची लेटेस्ट न्यूज काय आहे? हरभरा बाजारभाव का 10,000 पार करणार, याच्याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेऊया आपल्या चॅनलच्या माध्यमातून. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघूया हरभरा बाजारभावामध्ये नेमकी वाढ का होत आहे, कोणत्या जातीच्या हरभऱ्याला किती बाजारभाव भेटत आहे. महाराष्ट्रात जर महत्त्वाचा विचार जर केला तर 3 ते 4 प्रमुख हरभऱ्याच्या जाती आहे. याच्यामध्ये पहिली जात आहे जी गरडा जातीची हरभरा, त्यानंतर लाल जात, त्यानंतर गोल्डन म्हणतो आपण त्याला, चाफा हरभरा, तसेच काबुली हरभरा. सर्वात जास्त बाजारभाव जो मिळत आहे तो काबुली हरभराला, त्याला आपण चना असं म्हणतो. महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर सरासरी 80 ते 90 रुपये किलो म्हणजे 8,000 ते 9,000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्राच्या बाहेरचा विचार जर केला, गेल्या काही दिवसामध्ये हरभरा बाजारभाव थोडासा डाऊनफॉल झाला होता, परंतु आता परत एकदा पुन्हा एकदा हरभरा बाजारभावामध्ये वाढ होण्यास सुरुवात झाली आहे आणि ही वाढ आता 10,000पर्यंत जाणार. कारण का बघा, महत्त्वाच्या ठिकाणी जर बघितलं तर काल खामगाव बाजारमध्ये 10 एप्रिल रोजी 8,825 रुपयेपर्यंत हरभरा बाजारभाव गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये सरासरीपेक्षा जास्त बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रात महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, शेतकऱ्यांचे महत्त्वाचे जे काही मार्केट आहे इथं 6,000 7,000पर्यंत बाजारभाव जात आहे. 2 ते 3 जातीच्या बाजारभावाची रेंज जर बघितली तर पहिलं जे आहे लोकल हरभरा आपण ज्याला म्हणतो 5,000 6,500पर्यंत आहे. त्यानंतर चाफा आणि गरडा हरभरा 6 ते 7,000पर्यंत आहे आणि चना जो आहे तो 8,000 9,000पर्यंत गेला आहे. परंतु आता याच्यामध्ये अजून 1,000 रुपये प्लस होणार आहे आणि सर्व जातीचा हरभरा 6,000 ते 9,000 रुपये मिळणार आहे बाजारभाव. का आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये बाहेरच्या देशांमधून हरभऱ्याला चांगली मागणी येत आहे आणि जे काही हरभऱ्याचे प्रॉडक्ट्स आहे, हरभऱ्याचे प्रॉडक्ट्स हे भरपूर ठिकाणी बेकरी व्यवसाय असेल, हॉटेलिंग व्यवसाय असेल, सर्व ठिकाणी चांगल्या प्रमाणात वापरले जातात आणि यांनासुद्धा महाराष्ट्र असेल, महाराष्ट्राच्या बाहेर असतील, या सर्व मंड्यांमधून चांगला बाजारभाव भेटत आहे. महाराष्ट्राच्या बाहेरील हरभऱ्याची जी प्रमुख मंडी आहे, इंदोर मंडी असेल, उज्जैन मंडी असेल, या सर्व ठिकाणाहून सुद्धा हरभऱ्याला चांगली मागणी आहे. तसेच गुजरात असेल, तसेच महाराष्ट्राच्या बाहेरील जी काही वरतील राज्य आहे याच्यामध्ये सुद्धा दिल्ली असेल, पंजाब असेल, पश्चिम बंगाल असेल, केरळ असेल, सर्व ठिकाणी हरभऱ्याला चांगला बाजारभावाची मागणी आहे. 7,000 ते 9,000 रुपये हरभरा बाजारभाव सध्या येत्या काही दिवसात होणार आहे, परंतु त्यापेक्षा सुद्धा जास्त बाजारभाव 10,000च्या पार जाणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये बाहेरच्या देशांना हरभऱ्याचा शॉर्टेज जाणवत आहे. याचा परिणाम राज्यातील आणि देशातील इतर मार्केटमध्ये होणार आहे आणि निर्यात दर कमी केले आहे आणि नाफेडने सुद्धा हरभरा खरेदी करायला सुरुवात केली आहे. याचाच परिणाम पुण्यामध्ये जर कालच्या मितीचा बाजारभाव जर बघितला 8300 रुपये होता. जळगाव या ठिकाणी चापा हरभरा 5000 ते 6000पर्यंत आहे. साक्रीमध्ये सुद्धा गरडा हरभरा 6000 7000पर्यंत आहे. आपलाच हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये तूर, हरभरा, मका, सोयाबीन यांचे लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.